कोण?
हो बाबा.
इथं
हा, का आले म्हणजे काय?
कोण?
एवढा सुंदर सोहळा चालू आहे, सुरू झालाय आणि मी आले, ते चुकलं का माझं?
निश्चितच चुकलाय तुझं.
कसं काय
चल, कोणी बोलविलं होता तुला?
बाबा?
कोणी तुला निमंत्रण दिलं होता म्हणून इथपर्यंत या बृहस्पती नगरात या माझ्या यज्ञ समयी पावलं पडली?
बाबा, निमंत्रण कशाला द्यायला हवं?
कशाला म्हणते?
कारण एवढा हा यज्ञ जो चालला तो पुत्र प्राप्तीसाठी, म्हणजे मला भाऊ होणार. आणि असं असताना बाबा कदाचित तुम्ही विसरला असाल असं मला वाटतं, म्हणून मी आले.
मग ऐक, एक वेळ मी माझ्या मनाशी जी गाठ बांधली, 12 वर्षपर्यंत तो सूर मनाशी ठेवून एखादा विसरण्याचा प्रयत्न करतो, पण नाही, तू जे माझ्या मनाविरुद्ध घडविलास, जेणेकरून त्याच वेळी तुझं आणि माझं नातं संपलं.
हा बाबा, मला एक सांगा, अशी नाती तोडून कधी तुटतात का हो?
देवा, जोडून तुटत नसती, पण याचा विचार तू आधी करायला हवा होता.
मी तुमची कन्या आहे बाबा. असं काय वाईट केलं मी?
जर
चला, जे घडलं ते मागं पडलं, आता जाऊ द्या ना.
तुझ्या मनानं मागं पडला असेल, पण हा दक्ष प्रजापती काही विसरणारा नव्हे.
हा
ज्या भद्र करंट्याशी तू लग्न केलंस त्याच वेळी तुझं आणि माझं नातं संपलं.
बाबा,
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या यज्ञाचं निमंत्रण मी तुम्हाला दिलं नाही.
हा बाबा,
अर्थात एका आगंतुकाप्रमाणे या मालकीचा आलीस मिळालीस.
बाबा, न बोलावता मी आले म्हणून तुम्ही मला आगंतुक म्हणता?
देवा, हो का
नाही हो, असं कधीच होत नाही. कारण कन्याने बाप हे नातं अमर अमर ज्वलंत आणि जाज्वल्य आहे.
ते तुझ्या मनानं असेल.
बाप आणि कन्या हे नातं किती प्रेम आहे. आणि तुम्ही जर असं मला आगंतुक म्हणत असाल तर आणि बाप आणि कन्या या नात्यामध्ये जे प्रेम आहे ते प्रेमच राहणार आहे का?
मग ऐक, बाप आणि कन्या यांच्या प्रेमाबद्दल बोलूच नकोस.
हा
त्या नात्याला दुरावा तुझ्यामुळे आलेला आहे. तेव्हा ते नातं मी मनातून केव्हाच त्यागिलं. त्या नात्यानं मी तुझ्याकडे पाहत नाही. मी एक दक्ष प्रजापती आहे. मी या बृहस्पती नगराचा राजा आहे आणि माझा राजा चाललेल्या यज्ञाचं निमंत्रण ज्यांना नाही त्यांना मी माझ्या डोळ्यासमोर केवळ पाहून घेऊ शकत नाही.
बाबा, बाबा, या सगळ्याची मला त्यांनी जाणीव करून दिली होती, पण तरी सुद्धा मी आले हो. कारण मला माझ्या मनात प्रेम निर्माण झालं. तुमच्याबद्दल माझ्या मनात प्रेम निर्माण झाले आणि म्हणून सगळं काही विसरले आणि मी आहे.
असा तुझा समज नाही विसरलो मी.
तुम्ही अजूनही विसरला नाही का मी त्यांच्याबरोबर लग्न केलं म्हणून? कारण मी गरीब आहे ना.
हो
या तुमच्या सर्व कन्या श्रीमंतीला होती. हा हा
दाक्षायणी, गरिबी तू स्वतःहून ओढून घेतलीस. पहा, तुझ्या नेत्रासमोर तुझ्या इतरत्र भगिनी दिसतायत. साज शृंगार नटून थटून इथपर्यंत आल्यात, म्हणून तू तुला कमी ठरवू लागलीस हे आधी बरं केलं.
नाही नाही,
कारण तूच म्हणाली मी गरीब दिसते.
हा
सांग, बापाच्या मनाविरुद्ध लग्न करताना, त्या राखेत लोळणाऱ्या बरोबर लग्न करत असताना, त्या 15 डोळ्याच्या त्या मशान वैराग्याबरोबर लग्न करत असताना, कपाल नरक कपाल हाती धरून या विश्वात स्वतःला योगी समजणाऱ्या, मी लग्न करून तुझं दिलं म्हणून स्वतःला गृहस्थाश्रमी समजणाऱ्या त्या भद्र करंजाचा केवळ इथं मान नाही, तिथं तुझाही मान नाही.
बाबा बाबा बाबा, तुम्ही मला स्वतःची मी गरिबी मान्य केली नाही बाबा.
या भिकारीचं बोर्ड खाऊ शकत.
गरीब श्रीमंत हा भेदाभेद मी कधी पाहिलाच नाही हो. गरीब श्रीमंत हे कोण पाहतो तुमच्यासारखे? मी कधी गरिबीला गरिबी म्हटलं नाही, श्रीमंतीला कधी श्रीमंती म्हटलं नाही हो. तुमची ही झगमगती वस्त्र, तुमची ही श्रीमंती म्हणून आज श्रीमंतीच्या डाम डौलानं बोलून माझ्याकडे पाहून तुम्ही मला तुच्छ लेखता. बाबा, श्रीमंती आणि गरिबी हा भेदाभेद तुमच्यात निर्माण झाला तो का? तर माझ्याकडेही अशी जीर्ण सैत वस्त्र पाहून नाही हो बाबा. श्रीमंतीच्या दांभिकपणाची कवच अंगावर घेऊन श्रीमंतीचे पूजक वगैरे तुमच्यासारखे आम्हासारख्यांची मुरवत कुठवर ठेवणार आम्हाला प्रश्न पडायला लागला. बाबा, एकंदरीत आता मला जर पाहायला गेलं ना तर श्रीमंती तुमच्याकडे पाहून श्रीमंतीच्या डाम डवलानं तुम्ही जे एकसारखे सजलात ना, ही श्रीमंतीची वस्त्र तुमच्याकडे आहेत. ही श्रीमंतीची वस्त्र नसून श्रीमंतीच्या दांभिकपणाची कवच अंगावर घेऊन श्रीमंतीचे पूजक मंदिरे कुबेर तुम्हासारखे गरीब माणसांची मुरवत कुठवर ठेवणार? मला प्रश्न पडतो, श्रीमंती शाप आहे की वरदान? बाबा, एवढी श्रीमंती असून सुद्धा जर तुमच्यात माणुसकी नसेल तर श्रीमंती तुमच्यासाठी शाप नाही का? त्या उलट एक घ्या, हे सगळं त्यांचे चिताभस्म आणि त्याप्रमाणे मी सुद्धा वागण्याचा प्रयत्न करते आणि गरिबी जगून सुद्धा जर मला माणुसकी कळते तर गरिबी माझ्यासाठी वरदान ठरते बाबा.
दाक्षायणी, तुझ्यासाठी गरिबी वरदान आहे असं तू म्हणतेस आणि श्रीमंती बापासाठी शाप आहे.
हा हा बाबा, निश्चितच.
मग मला बाप समजू नकोस, पण तुझ्यासाठी जर का गरिबी वरदान असेल चालती हो इथून.
जो राखेत लोळतोय ना त्याच्याप्रमाणे तू देखील राखेत लोळ, कारण तुझं आणि माझं नातं संपलं.
नाही बाबा,
अगं त्याच्याबरोबर राहून त्याच्यासारखीच बोलणार. मी तुझ्याकडून चांगल्याची अपेक्षा कधी करणार नाही. आणि काय ग, काय ग, श्रीमंती श्रीमंती तुझ्या इतर भगिनींची तुला दिसली, तुझी मी तुला दाखवून दिली कुठं स्थिती आहे, म्हणून तुला राग आला.
बाबा पण एक लक्षात घ्या बाबा. हा
अगं विश्व वैभवाची वैजयंती माला लौकिक पुरुषाच्या कंठी पडल्यानंतर आशादूरपणानं पाहणाऱ्या भडंग भिकाऱ्यानं स्वतःच्या भाग्यदेवतेला दोष द्यायचा नसतो. जमिनीशी जकडबंद राहिलेल्या दगडांनी फुलच्या फुलाच्या केवळ हृदयात हिमवंतीनं ठाव मांडल्यानंतर त्याने आपल्या भाग्याला दोष द्यायचा नसतो. जे तू तुझ्या कर्मानं ओढवून घेतलं, आता इतरांना दोष देण्यात अर्थ नाही.
बाबा, मी
लग्न तू तुझ्या मनानं केलं तेव्हा जे काही भोगायचं असेल ते तुझ्या कर्माची फळं भोगू
बाबा हे एवढं जे तुम्ही बोललात, मी कुणाला दोष दिलाच नाही.
हा, कारण तू मग बापाला श्रीमंती शाप काय मिळत?
मी माझ्या गरिबीला, बाबा तुम्ही जे आता सांगता ना, मी माझी गरिबीचं दुःख घेऊन तुमच्याकडे आलेच नाही.
हा, मग बापाला श्रीमंतीचा शाप का सांगितलंय?
जर का मी माझ्या गरिबीचं दुःख घेऊन तुमच्यापर्यंत आले असते, जर का मी माझ्या गरिबीसाठी रडत तुमच्या जवळ हात पसरला असता, तर आता एवढं हे जे बोललात ते बोलायला हवं होतं.
मग मला सांग,
तुमच्या या बोलण्याचा आणि माझ्या जगण्याचा काहीही संबंध नाही.
मुळात आधी तुझा आणि माझा काही संबंध नाही.
संबंध नाही कसा बाबा?
आधी तू मला सांग
नात्यानं नाती तुटत नाही, रक्ताची नाती तर अशी तोडून तुटत नाही. पण पुन्हा एकदा मी सांगते, तुमच्या श्रीमंतीला मी दूषण देत नाही, माझ्या गरिबीला मी कमी लेखत नाही.
काय
मी फक्त आले ते माझ्या बाबांच्या प्रेमासाठी आले.
मग तुझ्या बापाचं प्रेम तुला मिळणार नाही, कारण बापाच्या हृदयात तुझी जागा नाही. बापानं तुला कधीच विसरण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न यशस्वी आहे. तू माझी कोण नाही, मी तुझा बाप नाही. तेव्हा आता मात्र मी तुला एक सूचित करेन.
काय?
तू आली होतीस माझी कन्या म्हणून आली होतीस की स्वतःच्या सौभाग्याची.
हा, पण मग थांबा थांबा बाबा, आतापर्यंत मी तुमचं ऐकून घेतलं, ठीक आहे, तुम्ही नातं तोडला, पण तोडून नाते कधी बाप आणि कन्येचे तुटत नाही तो.
त्याचा विचार तू करू नकोस.
फक्त मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय.
काय असा प्रश्न आहे?
मला माझ्या पतीचा स्वाभिमान आहे, मला माझ्या नवऱ्याचा स्वाभिमान आहे. तुम्ही माझ्या गरिबीला दूषण दिली म्हणून माझ्या नयन कमलातून कधीच दुःख येणार नाही, कारण माझ्यासाठी गरिबी हेच माझं भूषण आहे. मी त्यांच्यावर जगते ना गरिबी, ते मनानं किती श्रीमंत आणि खरोखरच श्रीमंत किती आहे त्याचा अंत तुम्हाला कधीच नाही लागणार बाबा.
मला लागू नाही घ्यायचं आहे.
पण तरी सुद्धा मला तुम्हाला एकच विचारायचंय, तुम्ही जो हा यज्ञ आरंभिला, मग सांगा ना, हे सगळे देवदेवता आहेत,
काय विचारायचं आहे? हो,
मग महादेवांना स्थान का नाही?
कोण महादेव?
कोण महादेव?
मी ओळखत नाही.
एवढा विसर पडला? सर्व देवांना निमंत्रण देऊन माझे सौभाग्यधनी म्हणून नाही सांगत मी, त्यांचं माझ्याबरोबर लग्न झालं म्हणूनही नाही सांगत मी, मी तुमची कन्या आहे म्हणून नाही बोलत मी, पण ज्याचा जो मान आहे त्याला तो द्यायलाच हवा ना बाबा.
का निमंत्रण द्यावं? का निमंत्रण द्यावं असं तुला वाटतंय? मग का निमंत्रण द्यावं?
मग माझे पतिदेव म्हणून मी मान मागत नाही.
देवाचा मान म्हणते, मग एक देव म्हणून त्याला मान मिळावा अशी तुझी अपेक्षा आहे.
हा, मग महादेव जर श्रेष्ठ आहे, मी म्हणते, सारे देव म्हणताय.
मग कोण म्हणताय? तू म्हणतेस म्हणजे तुझी मान्यता आहे. इतरत्र कोण म्हणत असतील याला महत्व नाही.
हा
मी जे म्हणतोय आणि मला जे शाश्वत सत्य वाटतंय त्याच्यावर मी चालतोय. मी माझ्या जीवनाचा स्वतंत्रवादी आहे.
हा,
मी माझ्या स्वातंत्र्यानं मनानं ठरलेलं ते सत्य.
म्हणजे देवांपेक्षा, म्हणजे देवांपेक्षा
तुझ्या या देवाला मी ओळखत नाही. असेल तुझ्यासाठी देव तो भद्रकरंट आहे, माझ्यासाठी मल्ल्यावयाजी आहे.
बाबा
काय म्हणायचंय तुला?
तुम्ही म्हणता म्हणजे तुम्ही देवतांपेक्षा श्रेष्ठ झालात बाबा.
मी देवतांपेक्षा श्रेष्ठ असतो तर यांना इथं बोलविलं असतं.
हा, मग हे सगळे देव त्यांना श्रेष्ठ समजतात, हे सगळे देव त्यांना श्रेष्ठ म्हणून मान देतात, पण तुम्ही मात्र माझे बाबा असून सुद्धा त्यांना श्रेष्ठ समजत नाही.
हे दाक्षायणी, त्या देवाच्या श्रेष्ठत्वाचा वाद घेऊन माझ्याशी उभी टाकतीस.
हा
तू कन्या म्हणून नाही, पत्नी म्हणून नाही, तर त्या देवाची भक्त म्हणून माझ्याशी बोलतोय असं काही क्षणासाठी समजूया.
हा
मग भक्त म्हणून बोलत अशी, हा यज्ञ मी माझ्या कनकल क्षेत्रात आरंभिला. जरा चारी बाजूला लक्ष टाक. यज्ञ म्हटल्यानंतर महर्षी म्हणजे होता. इथं वशिष्ठ मुनी महर्षी या पदावर आरूढ होऊन होता म्हणून आहे. त्या पलीकडे जाऊन अर्धयुग म्हणजेच या यज्ञाला लागणारे होते हे अंगिरा ऋषी आहे. दुसरी होते म्हणून तत्व धरणारी व्यक्ती म्हणजे ब्रह्मा, ती बृहस्पती आहे. त्या पलीकडे जाऊन यज्ञ म्हटल्यानंतर त्या यज्ञाला लागणारा उद्गाता, हा उद्गाता म्हणून देवर्षी नारद इथं उपस्थित आहे. मग त्या पलीकडे जाऊन यज्ञाचं पौरोहित्य भृगुमंतांनी स्वीकारलं. हे सगळे जे आपापली स्थानं भूषविण्यासाठी आले त्यांना कळत नाही कोण श्रेष्ठ आणि कोण कनिष्ठ. तू कोण लागून गेली?
बाबा,
श्रेष्ठ म्हणा कमी, तू कोण लागून गेले?
हा यज्ञ तुम्ही आरंभिलात, तुम्ही त्यांना निमंत्रण दिलात.
हो हो,
जो तो ज्या ज्या तशा तशा पदावर ज्या ज्या ठिकाणी आहे त्यांची जागा योग्य आहे. असं जरी असलं तरी सुद्धा बाबा तुम्ही महादेवाची श्रेष्ठता कमी ठरू शकत नाही.
का म्हणून श्रेष्ठ ठरणार कोण लागून गेलाय तो माझ्यासाठी?
हे जर तुम्ही सांगितलं बाबा, हे शब्द तुम्ही बोलूच नका.
का म्हणून बोलू नये?
आतापर्यंत मी तुमचं सगळं ऐकून घेतलं, ऐकावं लागेल नाही.
ऐकावं लागेल, कारण मी तुला बोलविला नव्हता, तू इथं आलीस.
तुम्ही बोलविला नाही तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला जाब विचारायला आले.
मग त्याला श्रेष्ठ समजतोय, मग श्रेष्ठ मनाचा जाब जर का विचारण्यासाठी आला असेल, मला ऐकायचं आहे, काय याचं तत्व आहे, म्हणून तो तुझा देव तुझ्यासाठी श्रेष्ठ आहे.
हा, मग ऐका बाबा, आजपर्यंत मला किती जरी बोलला तरी मला त्याचं दुःख नाही. कन्या म्हणून यावेळी माझ्या श्रीमुखात दिली, लाथ आणलं तरी सुद्धा मी घेईन.
ते नातं येऊ नकोस.
माझी कितीही प्रतारणा केली तरी सुद्धा ते दुःख मला नाही. पण माझं लग्न झालंय, त्या माझ्या सौभाग्य धन्याला जर कोण बोलत असेल ना, तर तुम्ही जरी पिताजी असलात तरी सुद्धा एकदा का स्त्रीचं लग्न झालं की नवरा तिच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो, आई बाप नव्हे.
हे दाक्षायणी, पिता आधी की पती आधी?
हा, पती आधी. कारण पिता जरी आधी असला तरी लग्न
कारण काय? हा, असला नको, काय आधी ठरव.
काय ते ठरव.
पिता आधी की पती आधी एवढं विचारलं, असला नको, ते सत्य आहे, ते मान्य कर.
पिता आधी हे शब्द तुम्हाला काही वेळानं मी पटवून देणार. पिता आधी की कोण आधी ते फक्त ऐका तुम्ही, मी काय सांगते ते. मी जे इथं आले ना ते एकाच गोष्टीसाठी. तुम्ही आता म्हणणार पिता आधी की पती आधी, बरोबर? पण असं जरी असलं तरी सुद्धा एकच मी तुम्हाला सांगते, लग्न झालेल्या स्त्रीचा पती हा कोण आहे?
काय
परमेश्वर आहे ना?
ते तुझ्या मतानं तू ठरव.
तुमची मत ही अशीच आहे?
कारण आहे, कारण आहे, मी बोलतोय याला कारण आहे, मी बोलतोय याला कारण आहे.
हा? काय काय कारण?
मगा बोललीस मी तुमची कन्या म्हणून बोलत नाही, मी एका पतीची पत्नी म्हणून बोलत नाही, मी एका देवाचं श्रेष्ठत्व सिद्ध करायला आली.
हा, पतीची, हा हा,
म्हणजे तुलाच नेमकं कळत नाही तू कुणाची कोण म्हणून आलीस ती.
सगळ्या गोष्टी एक एक
तेव्हा आधी ठरव तू कुणाची कोण म्हणून आलीस ती.
नाही,
मग पतीचा प्रश्न आहे की देवाचा प्रश्न आहे तो आधी ठरव.
सगळं मी पटवून देणार.
सगळं नको, आधी पहिला बोलतात ते पटव.
फक्त तुम्ही तुमच्या योग्यतेप्रमाणे बोला, एवढीच माझी विनंती आहे.
योग्यता म्हणजे बापाची योग्यता या दक्ष प्रजापतीची योग्यता ठरव.
आता बाबाची योग्यता, आता मी माझ्या पतीसाठी बोलते, कारण लग्न झालेल्या स्त्रीला पती हा खरा
म्हणजे तू पतीसाठी आलीस हे मान्य कर, पतीसाठी आलीस हे मान्य कर आणि बोल. देवासाठी आता बोलू नको.
पती हा देवासाठी सुद्धा मी बोलणार आहे. सगळ्या बाजू मी पटवून देईल बाबा.
दे दे, आधी ठरव कुठच्या बाजू नेमक्या असतात.
मी एक एक बाजू, तुम्ही सांगा कुठल्या बाजूला बोलू ती.
तू आधी नेमकी काय बोलून गेलीस याचा विचार कर आणि मग ठरव.
विचार करून मी इथं आले बाबा, या यज्ञ मंडपात आले. माझी एक विनंती आहे, मला सोडायला लावू नका, कारण किती जरी असले तरी सुद्धा या शिवशंकराची मी भक्ती करते, त्या परमेश्वरासाठी मी एकच तुम्हाला सांगते, किती जरी नातं तुटलं, काही जरी झालं तरी देव आणि भक्त हे नातं आहे.
मर्यादा
काही जरी झालं तरी पत्नी आणि नवरा हे नातं आहे. तुम्ही आणि मी किती जरी तोडलं तरी सुद्धा जगाच्या दृष्टीनं बाप आणि कन्या हे नातं आहे. ही नाती काही जरी झालं, कुणी जरी तोडली तरी तुटणारी नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, लग्न झालेल्या स्त्रीला पती हाच खरा परमेश्वर असतो, बरोबर ना?
तुझा परमेश्वर तुला प्रिय आहे, मग तो परमेश्वर मी मानत नाही.
लग्न झालेल्या स्त्रीला पती हाच खरा.
तुझा पती म्हणून तुझा सौभाग्य तुला परमेश्वर असेल, मग ते तुला प्रिय आहे ते श्रेष्ठ ठरव.
प्रत्येक लग्न झाले हा
पण तो शिव तत्व जर का माझ्याशी श्रेष्ठ ठरवण्याचा प्रयत्न करत असेल, मी त्याला मानत नाही.
हा
तो माझ्या नजरेत एक केवळ वैराग्य आहे, एक ढोंगी आहे, एक पाखंडी आहे.
थांबा,
काय
एक शब्दही आता बोलू नका.
का म्हणून
शिवतत्व श्रेष्ठ आहे, मी तुम्हाला पटवून देणार आहे.
कसं ते सांग.
माझा तुम्ही कितीही अपमान करा बाबा, कोणत्याही पद्धतीने कोणीही अजून अपमान केला तरी सुद्धा मला त्याचं वाईट वाटणार नाही, कारण मला कळतंय निमंत्रण नसताना मी आता आले होते, आपुलकीने आले होते, नात्याने आले होते, म्हटलं बापाच्या प्रेमासाठी आले होते. पण इथे येऊन कळलं मला की ही आता नाती नाती राहिलेली नाहीत, फक्त इथं नाती आणि श्रीमंती एवढाच भेदाभेद आहे. असू दे, माझ्या स्वामींचं जर मोठेपणा मला श्रेष्ठ ठरवायचं असेल, मी एवढंच म्हणेन, हे जे तुम्ही देवता बोलावलात ना, त्यापेक्षा महादेव हे श्रेष्ठ आहे.
कसा तो मला पटवून दे.
मग ऐका,
काय नाही.
महाविष्णू उत्पत्ती करिता देवता ब्रह्मदेव, तुम्हाला सुद्धा जाणीव करून मी तुम्हाला देते. एकदा असंच घडलं, विष्णुदेव आणि ब्रह्मदेव यांना आपल्या कर्तव्याचा विसर पडला. महादेव श्रेष्ठ कसे हे मी ठरवून देण्यासाठी बोलणार आहे, मी श्रेष्ठ आहे म्हणून नाही. या जगतात महादेवाचंच महत्व किती आहे हे मला सांगायचंय म्हणून, कारण तुम्ही देवता सुद्धा माझ्यासाठी मला वंदनीय आहात. कारण मी बोलत असताना माझ्या पतीचा श्रेष्ठत्व सिद्ध करत असताना, तुमचा महादेव त्या महादेवाचं श्रेष्ठत्व सिद्ध करत असताना चुकून काही तुमच्याबद्दल शब्द वाईट आला तर मला क्षमा असावी. आणि म्हणून माझा देव तो तुमचा देव आहे, त्या देवाचा मोठेपणा राहण्यासाठी आणि जे घडलं ते सांगण्यासाठी आणि त्यातून श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी मी उभी आहे. मग एकदा असंच घडलं, विष्णुदेव आणि ब्रह्मदेव या दोघांना आपल्या कर्तव्याची भूल पडली.
मायेनं मोहनास्त्र त्यांच्यावर टाकिलं. अशातच विष्णुदेव मी श्रेष्ठ म्हणायला लागले, ब्रह्मदेव मी श्रेष्ठ म्हणायला लागले. दोघांचं भांडण निर्माण झालं, दोघांचं युद्ध झालं. बरीच वर्ष दोघांचं युद्ध चालू राहिलं. त्यानंतर ते वेदांजवळ गेले. वेदांना विचारलं की आमच्यातील श्रेष्ठ कोण आहे? तेव्हा वेद म्हणाले शिव हा श्रेष्ठ. या दोघांना ते मान्य नाही. त्यांनी शिवाची सुद्धा निर्भत्सना केली, निंदा केली आणि वेदांची सुद्धा निर्भत्सना केली. वेदांना जेव्हा अपमानस्कर बोलले तेव्हा शिव क्रोधाने क्रोधायमान झाले. महादेव क्रोधाने क्रोधायमान झाले. त्यांनी आपला उजवा हात धरणी मातेवर आपटला आणि त्यातून भैरवाची निर्मिती झाली. पिंगट जटाधारी, कंठी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, एकंदरीत प्रतिशंकरच होते ते. भैरव निर्माण झाला आणि क्रोधानं क्रोधायमान होऊन लाल बुंद नेत्र आणि अशातच शिवा म्हणजे महादेवांना विचारायला लागला की माझी निर्मिती का? शिव म्हणाले की या विश्वाचं रहाट गाठं व्यवस्थित चालायला हवं. ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांना अहंकार निर्माण झालाय, दोघेही आपणच मोठे असे म्हणायला लागले. तेव्हा त्यांना या कर्तव्याची जाणीव असायला हवी. म्हणून भैरव ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांच्यापर्यंत गेले. तर हे दोघेही पुन्हा त्याला विचारायला लागले, आमच्यातील श्रेष्ठ कोण? त्यांनी सांगितलं, तुमचं श्रेष्ठता माझ्या नखा एवढी सुद्धा नाही. तुम्हाला जर तुमचं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं असेल, तुम्हाला जर तुमचं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं असेल तर तुम्ही एकच करा, शिवाचे चरण आणि मुकुट जो कोणी प्रथम शोधून येईल तो श्रेष्ठ. यांना आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करायचे होतं म्हणून ब्रह्मदेव पाताळात गेले आणि शिवाचे चरण कमल शोधायला सुरुवात केली. बरीच वर्ष निघून गेली आणि त्यानंतर त्यांना एक ओम नमः शिवाय हा मंत्र उच्चारित असताना एक कोणीतरी दिसला. त्याला विचारलं, तुझं नाव काय? सांगितलं पाताळखंड म्हणून. त्या पाताळखंडाला विचारिलं की अजून शिवाचे चरण किती दूर आहे? त्यांनी महाविष्णूंना विचारिलं, कारण पाताळात महाविष्णू गेले. त्या महाविष्णूला त्या पाताळखंडाने विचारिलं की तुम्ही कितवे महाविष्णू आहात आणि कोणते? महाविष्णू म्हणाले, मी पहिला महाविष्णू आहे आणि मी चाललोय, मी सर्वश्रेष्ठ आहे. तेव्हा माझं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी मला शिवाचे चरण पाहणं गरजेचं आहे. तेव्हा त्यांनी विचारलं की तुम्ही जे आता हे फिरता याला किती कालावधी झाला? त्याने सांगितलं 1 लक्ष कोटी एवढा कालावधी माग पडला. पातालगंध म्हणाला याला एक कल्प म्हणतात. हे फक्त तू एक ब्रह्मांड फिरलास, अजून कितीतरी ब्रह्मांड आहेत. याच्यापूर्वी कितीतरी महाविष्णू मला विचारून जे शोधायला गेले ते पुन्हा वर आले नाही. तेव्हा महाविष्णू थोडेसे बिथरले, त्यांना आपल्या कुठेतरी जाणीव व्हायला लागली की आपण पुन्हा खाली गेलो आणि वरती आलो नाही तर. तेव्हा त्यांनी शिवाचं स्मरण केलं. भानावर येऊन तिथे शिवाचं स्मरण केलं तर महाविष्णूंना हृदयात शिवाचे चरण कमल दिसले. म्हणून तिथूनच धावत पळत पुन्हा भैरव होता तिथं आले आणि भैरवाच्या चरण कमलावर नतमस्तक जाऊन तिथं बसले. ब्रह्मदेव उत्पत्ती करणारे देव यांना आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं होतं. महाविष्णू शरण आले, पण ब्रह्मदेवांना आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करायचं होतं म्हणून ते स्वर्गात गेले. म्हणता म्हणता बरीच वर्ष मागं पडली आणि तिथं थकल्यानंतर त्यांना कामधेनू दिसली. त्या कामधेनूला त्यांनी विचारलं की अजून शिवाचा मुकुट किती दूर आहे? त्यांनी तेच सांगितलं की हे जे तुम्ही करता आहात त्याचा अंत कधीही लागणार नाही, कारण असे बरेच ब्रह्मदेव विरंचित यापूर्वी सुद्धा गेले, ते पुन्हा आले नाही. पण महाविष्णू प्रमाणे त्यांनी माघार घेतली नाही. विष्णुदेवांना वाटत होतं की श्रेष्ठत्व आपण सिद्ध करायचं, म्हणून त्यांनी तिथंच असलेले कामधेनू, केतकी आणि कागपक्षी या तिघांना सांगितलं, मी जरी शिवाचं मस्तक पाहिलं नाही, मुकुट पाहिला नाही, तरी सुद्धा तुम्ही पुरावा द्यायचा, म्हणजे येताना माझ्या बाजूने साक्ष द्यायला यायची. पहिल्यांदा कामधेनू तयार होईना, कामधेनू तयार होईना, कारण असं जर घडलं तर पाप लागेल. तेव्हा विष्णू देवाने तर शरणागती पत्करलीच होती, पण ब्रह्मदेव म्हणाले, अगं कामधेनू, 108 वेळा जर कोणी तुझा मंत्र जपला तर सारी पाप उद्धरून जातात, मग तुला कसला आलाय पाप आणि पुण्य? असं गोड गोड सांगितल्यानंतर कामधेनू सुद्धा ओरडून गेली आणि विरंचित यांच्याबरोबर खोटी साक्ष द्यायला तयार झाली. त्यानंतर केतकीही झाली आणि मग काक पक्षी झाला.
ब्रह्मदेव तिघांनाही घेऊन आले. ब्रह्मदेव तिघांनाही घेऊन आले आपल्या बाजूनं. तसंच काही झालं तर साक्ष द्यायची. तिघांना घेऊन आल्यानंतर पाहता तो काय विष्णुदेव तर भैरवाच्या चरण कमलाशी लीन झालेले दिसले. त्यांना वाटतं की म्हणजे यांनी अगोदरच त्यांचे चरण कमल पाहिले म्हणजे हे श्रेष्ठ. आल्या आल्या सांगितलं, मी श्रेष्ठ आहे, मी शिवाचा मुकुट पाहिलाय. भैरवाला विचारलं, कोणी कोण पुरावा आहे? या तिघांजवळ बोट दाखविलं. त्यानंतर कामधेनू म्हणाले मी पाहिलं, केतकी म्हणाले मी सुद्धा पाहिलं, आणि काक पक्षी म्हणाला मी सुद्धा पाहिलं. त्यानंतर भैरवाला राग आला. भैरवाला राग आला कारण कळत होतं जी कामधेनू पवित्र आहे, जिचं मुख पवित्र मानलं जातं, त्या कामधेनूला भैरवाने शाप दिला की याच्या पुढे ज्या मुखानं तू शाप दिलास तुझ्या जिभेला काटे फुटतील, एवढंच नव्हे तर तुझं मुख अमंगल होईल. यापुढे तुम्ही जन्माला येताना तुम्ही रंगीबेरंगी जन्माला याल, तू अभक्षण करशील आणि फक्त गोमेय, गोपुच्छ आणि गोमित्र हेच फक्त पूज्य मानले जातील. केतकीला सुद्धा शाप दिला की ज्या शिवाचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी त्याला खोटा पाडण्यासाठी तुम्ही आला, म्हणून तुझ्या सर्वांगाला काटे फुटतील, तू शिवाच्या पूजनात वर्ज्य होतील. केतकी सुद्धा विवळू लागली. मग सांगितलं, शिवरात्रीच्या दिवशी फक्त एकच शिवपूजनात केतकीचं पुष्प वाहिलं जाईल. त्यानंतर काक पक्षाला सुद्धा शाप दिला, सांगितलं हे तुझी सोन्याची चोच आहे ती काळी होईल आणि ज्या मुखानं तू खोटी साक्ष दिलीस याच्या पुढे तू घाण भक्षण करशील. आता मला सांगा, भैरवानं एवढा शाप दिला, एवढ्यावरच झालं नाही तर ज्या ब्रह्मदेवानं हे खोटं बोलण्यासाठी तत्पर झाला तो भैरव क्रोधानं क्रोधायमान झाला आणि त्यानं उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नखानं त्यांचं शिर कबर उडविलं. मला एक सांगा, हे जे तुमचे देव बसले, ब्रह्मदेवाना शिवाचा मुकुटाचा अंत लागला नाही, या विष्णुदेवाना शिवाच्या चरणांचा अंत लागला नाही, म्हणून मी सांगते महादेव श्रेष्ठ आहे.
वा! स्वतःच्या देवाचं श्रेष्ठत्व सिद्ध करीत असताना.